गोंदिया जिल्हा परिषदेत महाघोटाळा झाला उघड. गरिबांच्या टाळूवरचे लोणी खाण्याचा प्रकार आला समोर. अनुसूचित जातीमधील महिला, मुली, शिक्षिका यांना जुडो कराटे प्रशिक्षण न देताच केली पैशाची उचल. एनजीओ यांनी अधिकाऱ्यांशी संगनमत करून लाटले पंच्याऐंशी लाख रुपये, होतोय आरोप. गोंदिया जिल्हा परिषदेच्या महिला बालविकास विभागात झाला पंच्याऐंशी लाखाचा महाघोटाळा. अनुसूचित जातीमधील मुली, महिला, शिक्षिका यांना जुडो कराटे प्रशिक्षणच्या नावाखाली केली पैशाची उचल. फक्त एक दिवस दिला प्रशिक्षण, पंच्याऐंशी लाख रुपयाची केली उचल. अधिकाऱ्यांच्या संगनमताने तीन एनजीओचा प्रताप. महिलांना स्वतःचे रक्षण करता यावे यासाठी महाराष्ट्र सरकारने महिला बालविकास विभागाच्या वतीने प्रत्येक शाळेतील मुली, महिला, शिक्षिका यांना आत्मरक्षणाचे धडे देण्यासाठी जुडो कराटे यांचे प्रशिक्षण देण्यासाठी गोंदिया जिल्हा परिषदेच्या वतीने तीन एनजीओची निवड करण्यात आली. तिन्ही एनजीओला जिल्ह्यातील शाळा वाटून देण्यात आल्या. या एनजीओनी प्रत्येकी शाळेत जाऊन एकशे वीस तास प्रशिक्षण द्यायचे होते, पण त्यांनी फक्त एक दिवस शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं, मात्र त्यानंतर प्रशिक्षण दिलंच नाही. शासनाच्या डोळ्यात धूळ फेकत आमचा प्रशिक्षण कालावधी संपला असे सांगत तिन्ही एनजीओनी तत्कालीन अधिकारी व राजकीय नेत्यांच्या मदतीने आठ हजार पाचशे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं म्हणून तब्बल पंच्याऐंशी लाख रुपयाची उचल केली आहे.
बावीस तेवीसमध्ये कराटे प्रशिक्षणाकरता आमच्या शाळेमध्ये त्या संस्थेचं नाव मला माहीत नाही, पण ते लोक शाळेमध्ये आले होते आणि आम्ही जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी एस सी एस टीच्या पोरांना प्रशिक्षण देण्याकरता आले आहोत असे सांगितलं. आणि त्यांनी त्यांनी मुलांना एस सी एस टीच्या काही मुलांना हॉलमध्ये उभं उभं करून ठेवले आणि असं दोन चार काही टिप्स कराटेच्या त्यांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर मग अर्धा तास आणि मग त्याच्यानंतर ते निघून गेले आणि पुन्हा कधी परत आलेले नाहीत. या संदर्भा या संदर्भामध्ये मी माहिती घेण्याचा प्रयत्न तसं केलं नाही, परंतु जिल्हा परिषद अंतर्गत त्यांनी बा आम्ही इथं आलोय आणि मुलांना एकशे वीस दिवस आम्हाला प्रशिक्षण द्यायचं आहे असं सांगितलं, परंतु फक्त एकच दिवस ते ते या ठिकाणी आले प्रशिक्षण देण्याकरता आणि त्याच्यानंतर पुन्हा कधी या ठिकाणी भटकले सुद्धा नाही.
या एनजीओनी प्रशिक्षण न देता शासनाला चुना लावत गोरगरिबांच्या टाळूवरचे लोणी खाण्याचा काम केला आहे. या संदर्भात काँग्रेसच्या वतीने तक्रारसुद्धा दाखल करण्यात आली असून श्रीकांत घाडबांधे जिल्हा परिषद सदस्य यांनी पत्रकार परिषदेत हा प्रकार जनतेसमोर आणला असून त्यांनी वरील आरोप केले आहेत.
पंच्याऐंशी लाखाचा भ्रष्टाचार असा झाला आहे की डीबीटी मार्फत डीबीटी मार्फत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रति विद्यार्थी एक हजार रुपये प्रमाणे ते देणे होते, परंतु तसे न करता एक बोगस एन जी ओला काम देऊन त्याच्या माध्यमातून प्रशिक्षण दे देण्याचं त्यांनी दाखवलं आणि त्यांना त्या डायरेक्ट पैसे त्या एन जी ओला देऊन त्याच्याकडून वापस जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना मागून भ्रष्टाचार केल्याचा माझा आरोप आहे. त्याच्या त्यांचे पुरावे असे आहेत की ज्या संस्थेला त्यांनी पेमेंट केला त्याची पेमेंट स्लिप माझ्याजवळती आहे आणि ज्या संस्थेनी कोणत्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारचे प्रशिक्षित केलं यांच्याजवळ कुठलाही डाटा नाही, परंतु त्यांनी एक सरसकट जिल्ह्याभराची शाळेची यादी त्याला जोडलेली आहे.
हा टेंडर दोन हजार बावीस तेवीसमध्ये झाला होता. त्याचा प्रशिक्षण कालावधी दोन हजार चोवीसमध्ये मार्च पर्यंत होता, पण एनजीओनी प्रशिक्षण न देताच बिलांची उचल केली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी एकशे वीस तास प्रशिक्षण दिला म्हणून पत्र दिला नाही, तर अधिकाऱ्यांनी या एनजीओला पूर्ण पैसा कुठल्या आधारे दिला याची संपूर्ण चौकशी करून दोषीवर कारवाई केली जाईल असे अधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
ही अनुसूचित जातीच्या मुलींना, महिलांना जुडो कराटेचं आणि योगा व जीवन कौशल्य विकास प्रशिक्षण अंतर्गत म्हणजे बावीस तेवीसच्या मान्यतेनुसार तेवीस चोवीसमध्ये एकूण प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. आणि त्यानुसार जे आहे तीन संस्थांना त्याचं कामकाज देण्यात आलं होतं. त्यामध्ये मातोश्री बहुउद्देशीय संस्था, गोंदिया जिल्हा तायकोंडो असोसिएशन आणि D G M Taekwondo Sports Education and Youth Academy Gondia. एकूण पंच्याऐंशी लक्ष रुपये आहे. एकूण म्हणजे याच्यानुसार एकशे वीस तासिकांचा होता, एकशे वीस तासिकांचा एकूण कार्यक्रम होता प्रशिक्षण.
या तिन्ही एनजीओनी प्रशिक्षण न देता शासनाची दिशाभूल केली आहे. तसेच अधिकारी यांच्या संगनमताने संपूर्ण प्रकार घडलेला आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. विशेष म्हणजे या यादीत सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम सौंदड येथील एकाच गावातील पाच शाळांचा समावेश आहे, ज्यात जिल्हा परिषद हायस्कूल, जिल्हा परिषद प्राथमिक नागरी शाळा, Paradise English School, R J Lohia High School आणि लोहिया कॉन्व्हेंट स्कूलचा देखील समावेश आहे. तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. संतोष राऊत, संचालक पॅराडाईज English school यांना आम्ही वरील प्रकाराबद्दल विचारणा केली असता त्यांनी सत्यता सांगितली. त्यांनी सांगितले की फक्त एक दिवस कराटे प्रशिक्षण घेण्यात आले, त्यानंतर ते आलेच नाही. त्याचबरोबर आर जे लोहिया विद्यालयाच्या मुख्याध्यापिका उमा बाच्छल यांनी एक दिवस कराटे क्लास घेतल्याचे सांगत दुजोरा दिला. मात्र कॅमेऱ्यासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिला. कीर्तिकुमार कटरे, महिला बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद गोंदिया यांनी सदर प्रकरणाची चौकशी सुरू असून दोषीवर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे.
काही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत, त्या अनुषंगानं संबंधित जे आस्थापना आहे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की जी काही देयके काढण्यात आलेली आहे, कुठल्या आधारावर काढण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीनं प्रोसेस झालेली आहे. कारण तत्कालीन त्यावेळेस दुसरे अधिकारी होते, त्यामुळे त्यांनाच ती माहिती होती. तरी ते आम्ही माहिती फाईल बघून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर करतो. एकूण पंच्याऐंशी लक्ष रुपये आहे.